एक मिनिट, एक मिनिट थांबा, 2 मिनिटं थांबा.
मनोज दादा तुम आगे बढ़ो.
घोषणा, घोषणा, 2 मिनिट थांबा. डी झोन मध्ये दादा आलेले आहेत. दादांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार सुद्धा घालायचा आहे. हार कॅन्सल झाला का? जोरदार घोषणा काशी सर, काशी सर घोषणा.
पुष्पवृष्टी होत आहे. छत्रपती शिवाजी महाराज की.
सर्वांनी जोरदार घोषणा द्यायच्यात.
कोण आला रे, कोण आला? जोरदार टाळ्यांचा कडकडाट करायचा आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की. हात उंच करून मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
ओ ओ माईक बंद करा एक मिनिट. हे बघा, दादांना गर्दी गर्दी करू नका एका ठिकाणी आणि दादांना व्यवस्थितपणे हे बघा लवकर रस्ता द्या इथून. दादा अभिवादन करण्यासाठी जाणार आहेत. या ठिकाणी हळुवारपणे जाऊ द्या. आणि दादा आले, टाळ्यांचा कडकडाट चालू ठेवा, टाळ्यांचा गजर.
बघा, डी झोन मधले स्वयंसेवकांना विनंती आहे, तुमच्यावर सगळी जिम्मेदारी आहे बरं का. त्या साईडला उजव्या साईडच्या डी झोनला स्वयंसेवक इकडे सगळे बॅरिकेडला या. टी शर्ट घातलेले स्वयंसेवक सगळे बॅरिकेडला या. टी शर्ट घातलेले स्वयंसेवक सगळे बॅरिकेडला या, विनंती आहे सर्वांना.
दादा पुढे. छत्रपती शिवाजी महाराज की. मनोज दादा जरांगे पाटील यांचं आगमन या ठिकाणी मध्ये होत आहे.
डी झोन, डी झोन धोक्यात आहे. पोलीस प्रशासनाला विनंती आहे, आपलंही सहकार्य लागेल.
मावळ्यांना दादाला व्यवस्थित घ्या.
डी झोन मध्ये सर्व स्वयंसेवक डी झोन मध्ये या आणि बॅरिकेडच्या बाजूला उभा राहा सगळे स्वयंसेवक.
जोरदार जोरदार टाळ्या वाजवायच्यात. दादा शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर.
आतमध्ये येऊ नका, विनंती आहे, आतमध्ये येऊ नका.
2 मिनिट, 2 मिनिट. महेश दादा, महेश दादा, पूजन चालू आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं पूजन चालू आहे दादांच्या शुभ हस्ते. विश्ववंदनीय छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करण्यासाठी मनोज दादा दाखल झालेले आहेत. पुष्पहार शिवरायांच्या छोटा हार दिला का पुढे? शिवरायांच्या प्रतिमेचं पूजन करण्याचा हार पोहोच करा. हार द्या हार.
स्वयंसेवकाला ज्या ज्या जागा दिलेल्या आहेत आपापल्या जागा धरून ठेवा. जागा बिलकुल सोडायच्या नाहीत, कुणीही सोडायच्या नाहीत.
क्रेनचा जो हार आहे तो उचला वरती, क्रेन उचला. आणि दादा या ठिकाणी आलेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचं पूजन त्यांच्या हस्ते या ठिकाणी होणार आहे. अहो दादा शिवरायांच्या समोर आहे, टाळ्यांचा कडकडाट चालू ठेवा. कोण आला रे, कोण आला?
डी झोन, डी झोन सगळे स्वयंसेवक
छत्रपती शिवाजी महाराज की. मनोज दादा तुम आगे बढ़ो.
खाली बसून घ्या सगळे, आता सगळे खाली बसून घ्या. डाव्या साईडचे लोक सगळे खाली बसून घ्या.
आरक्षण आमच्या हक्काचं.
या ठिकाणी अभिवादन करतायत मनोज दादा जरांगे पाटील छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यासाठी दाखल झालेले आहेत. आपल्या सर्वांचं प्रेरणास्थान स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करण्यासाठी मनोज दादा जरांगे पाटील दाखल झालेले आहेत. ती खुर्ची जी आहे ती समोर आणून ठेवा इकडे. या ठिकाणी ती खुर्ची आतली ती इकडे आणून ठेवा दादांना पुढे येण्यासाठी. पुन्हा दादांना पुढे रस्ता येण्यासाठी ती खुर्ची या ठिकाणी आणा. आपल्याला विशेष सूचना आहे. आणि मनोज दादा जरांगे पाटील यांचं आगमन शिवरायांच्या, बघा आपण बघू शकतो क्रेनच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यासाठी.
Hello hello. Kashish sir खाली या सगळे.
मनोज दादा तुम आगे बढ़ो. क्रेनच्या माध्यमातून मनोज दादा जरांगे पाटील आपल्याला अभिवादन करतायत. ज्यांना ज्यांना दादा दिसतायत त्यांनी टाळ्यांचा कडकडाट करा. छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यासाठी मराठ्यांचा बुलंद आवाज मनोज दादा जरांगे पाटील येत आहेत. घोषणा आता द्या, आता घोषणा द्या, शिवरायांच्या घोषणा.
एक मिनिट, एक मिनिट काशिश सर, इकडे डी झोनचा प्रॉब्लेम यायला लागलाय. डी झोन मधले स्वयंसेवक तटस्थ राहा. डावी साईड सर्वांनी खाली बसून घ्या. इकडे साईड तुम्हाला खाली बसल्याशिवाय पर्याय नाही. इकडे डावी साईड सगळं डी झोन.
मनोज दादा तुम आगे बढ़ो. आता एका गजरामध्ये सगळ्यांनी इमारतीवर आजूबाजूला बसलेले सगळ्यांनी हात उंचावून लढेंगे जीतेंगे,
हे बघा.
लढेंगे जीतेंगे. मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो. छत्रपती शिवाजी महाराज की. मनोज दादा जरांगे पाटील छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यासाठी येत आहेत. मराठ्यांचा बुलंद आवाज, मराठ्यांचा संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील विश्ववंदनीय छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करतायत. जोरदार टाळ्यांचा कडकडाट करायचा आहे. बीड नगरीमध्ये ऐतिहासिक हा क्षण आपण अनुभवत आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांचा लाडका मावळा, आपल्या सर्वांचा बुलंद आवाज, मराठ्यांचं काळीज मनोज दादा जरांगे पाटील क्रेनच्या माध्यमातून पुष्पवृष्टी करतायत. छत्रपती शिवाजी महाराजांना दादा पुष्पवृष्टी करतायत. जय जयकार करायचा, टाळ्यांचा कडकडाट करायचा आहे. छत्रपती शिवाजी महाराज की.
छत्रपती शिवाजी महाराज यांना मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी अभिवादन केलंय. या ठिकाणी अभिवादन करून दादा आता या ठिकाणी आपल्याला संबोधित करण्यासाठी मुख्य मंचाकडे येणार आहेत. बीडमध्ये ऐतिहासिक ही शांतता रॅली पार पडते. दादा हात उंचावून अभिवादन करतायत, टाळ्या वाजून अभिवादनाचा स्वीकार करा. जरांगे पाटलांचा बाले किल्ला, जरांगे पाटलांचा बाले किल्ला, जरांगे पाटलांचा बाले किल्ला,
काशी सर, काशी सर, हे
जरांगे पाटील अंगार है, जरांगे पाटील अंगार है. कोण आला रे, कोण आला? मनोज दादा तुम आगे बढ़ो. जरांगे पाटलांचा बाले किल्ला.
बघा काशी सर, इकडे माती पाठीमागं महिला बसल्यात आणि सगळे उभे आहेत.
सर्वांनी आता सर्वांनी खाली बसून घ्या.
यांना विनंती आहे, खाली बसा सगळ्यांना. हे ह्या साईडला, ही साईड
दादांचं सगळ्यांनी बघितलंय का दादांना? जोरदार टाळ्या वाजवा. मराठ्यांचा बुलंद आवाज बीड नगरीमध्ये आज धडकलेला आहे.
सर्व, एक मिनिट काशी सर, एक मिनिट.
ऐतिहासिक अशी गर्दी या क्षणाचे साक्षीदार आपण होत आहोत.
सर्व बांधवांना विनंती आहे, हे बांधव खाली बसा सगळे. सगळ्यांनी खाली बसल्याशिवाय मागं महिला उभ्या आहेत, महिला बसल्या आहेत, सगळ्यांना विनंती आहे तुम्ही खाली बसा, नसाल तर पुढे चला,
थांबा, ऐका दादा, एक मिनिट. दादा या ठिकाणी येत आहेत. आता सूचना थांबवा, सूचना थांबवा.
पुढे चला. हे बघा
मराठ्यांचा संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील,
पाठीमागं प्रॉब्लेम तयार होले.
मनोज दादा जरांगे पाटील या ठिकाणी आपल्या सगळ्यांना अभिवादन करतायत. दादा, समोरच्या इमारतीवर लोक आहेत, आपल्याला अभिवादन करतायत. सगळीकडे जिकडे तिकडे मराठ्यांचं आहे भगवा वादळ. जोरदार टाळ्या वाजवायच्या. ड्रोन देखील कमी पडतोय, एवढी मराठ्यांची वर्दी आहे.
तुम्ही जसे आहेत तसे खाली बसून घ्या प्लीज, विनंती. तुम्हाला पर्यायच नाही, पर्यायच नाही मित्रांनो आपला.
मराठ्यांची गर्दी बघून आपल्या सगळ्यांना अभिमान वाटतोय.
तुम्ही जसे आहेत तसे खाली बसा. हे बघा, हे बसले साईडला. विनंती आहे तुम्हाला सगळ्यांना, गडबड करूच नका.
मराठ्यांच्या अभिमानाचा हा क्षण. जोरदार टाळ्यांचा कडकडाट. गोरगरीब गरजवंत मराठ्यांचा बुलंद आवाज, महाराष्ट्राचा ढाण्या वाघ, संघर्ष पुत्र, मराठ्यांचं लढाऊ नेतृत्व, आपल्या सर्वांचं काळीज मनोज दादा जरांगे पाटील यांच्या अभिवादनाचा स्वीकार करायचा आहे.
हे बघा, लक्षात ठेवा, तुमच्या पाठीमागे महिला आहेत, त्यांची काळजी घ्या फक्त. तुमच्या पाठीमागे महिला आहेत, विनंती आहे सर्वांना.
बांधवांनो, जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. मनोज दादा जरांगे पाटील यांचं आगमन झालंय, जोरदार टाळ्या. आपल्या डोळ्याचं पारणं फेडणारा हा क्षण आहे. बीडमध्ये मराठ्यांनी इतिहास घडवलाय आणि हा महाराष्ट्र केवळ आणि केवळ मनोज दादा जरांगे पाटलांचा महाराष्ट्र आहे आणि मराठ्यांचं एकमेव नेतृत्व मनोज दादा जरांगे पाटील. जोरदार टाळ्या वाजून आपण शिक्कामोर्तब करायचा आहे पुन्हा एकदा.
मराठ्यांची बुलंद तोप, मराठ्यांचा ढाण्या वाघ, आपल्या सर्वांचं काळीज, आपल्या सर्वांचा आधारवड, मराठ्यांचा जीव की प्राण, महाराष्ट्राचा संघर्ष पुत्र आणि बीड जिल्ह्यातल्या प्रत्येकाला अभिमान वाटला पाहिजे या वाघाने जन्म बीड जिल्ह्यात घेतलाय. आणि आपण आता म्हणालो मनोज दादांचा बाले किल्ला बीड जिल्हा, आपल्याला घोषणा द्यायची आता. मी म्हणेल महाराष्ट्रातले 36 जिल्हे, तुम्ही म्हणायचंय मनोज दादांचे बाले किल्ले. बघा लक्ष द्या सगळे, मी म्हणेल महाराष्ट्रातील 36 जिल्हे, तुम्ही म्हणायचंय मनोज दादांचे बाले किल्ले. महाराष्ट्रातील 36 जिल्हे, मनोज दादांचे बाले किल्ले. दादांपर्यंत आवाज पोहोचला पाहिजे. महाराष्ट्रातले 36 जिल्हे, महाराष्ट्रातले 36 जिल्हे, महाराष्ट्रातले 36 जिल्हे, महाराष्ट्रातले 36 जिल्हे. मनोज दादांचा बाले किल्ला, मनोज दादांचा बाले किल्ला, मनोज दादांचा बाले किल्ला, मनोज दादांचा बाले किल्ला. आपल्या वाघासाठी पुढचा 1 मिनिट सतत टाळ्यांचा आवाज.
इथले बांधव वर येण्याचा प्रयत्न करू नका. तुम्ही लक्षात ठेवा, फक्त पाठीमागं महिला बरं का, तुमच्या पाठीमागं महिला.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की. मराठ्यांचा बुलंद आवाज, संघर्ष योद्धा, मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं आगमन या मंचावर होत आहे. या मंचावरून महाराष्ट्राला दादा संबोधित करणार आहेत. पाटील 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 सर्वांनी जयघोष.
सर्वांना विनंती आहे, तुम्ही जे ज्या परिसरात आहेत त्याच परिसरात खाली बसून घ्या, तुम्हाला दुसरा पर्यायच नाहीये. इथले जे आहेत सगळे बांधव सगळ्यांनी जसं आहे तसं खाली बसून घ्या.
पाटील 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 पाटील.
पाठीमागं महिला आहेत, दुसरा पर्याय नाही.
जरांगे पाटलांचा बाले किल्ला, जरांगे पाटलांचा बाले किल्ला, जरांगे पाटलांचा बाले किल्ला. प्रचंड टाळ्यांचा गजर.
दादांच्या स्वागताचा हार, दादांच्या स्वागताचा हार या ठिकाणी उपलब्ध करून द्यायचा आहे. दादांच्या स्वागताचा हार, दादांच्या स्वागताचा हार या ठिकाणी ज्या चिमुकल्या कन्या या ठिकाणी स्वागत करणार आहे दादांचा, जी जिजाऊची लेक दादांचं स्वागत करणार आहे, त्यांना विनंती आपण वरती यावा. अरे दादा हात उंचावून अभिवादन करताय, जरा टाळ्यांचा कडकडाट करा. मराठ्यांचा बुलंद आवाज. या ठिकाणी एक चिमुकली जिजाऊची लेक संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं स्वागत आपल्या सर्वांच्या वतीनं. टाळ्यांचा कडकडाट करायचा आहे. छत्रपती शिवाजी महाराज की, जरांगे पाटलांचा बाले किल्ला. आवाज माता भगिनींनो, जरांगे पाटलांचा बाले किल्ला, जरांगे पाटलांचा बाले किल्ला. मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं स्वागत होत आहे, टाळ्यांचा कडकडाट. आणि यानंतर मनोजदादा जरांगे पाटील आपल्या सर्वांशी संवाद साधणार आहेत. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं स्वागत या ठिकाणी आपण करणार आहोत. माझी आपल्याला विनंती आहे, काही क्षणात दादा आपल्याशी संवाद साधतायत. एकदा टाळ्या वाजून, चारही बाजूने एकदा टाळ्या वाजून दादांचं स्वागत करा. आपल्या योद्ध्याला डोळे भरून बघा.
काशीश सर माईक द्या दादांकर, माईक द्या वरी.
महाराष्ट्राचा बुलंद आवाज,
मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. हात वरी करून मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
मराठ्यांचा बुलंद आवाज, महाराष्ट्राचा ढाण्यावाघ मनोज दादा जरांगे पाटील यानंतर आपल्याला संबोधित करणार आहेत.
छत्रपती शिवाजी महाराज की एक मराठा.
प्रत्येक वादळ पेलेन मी, माझ्यात आत्मविश्वास आहे. पायाखाली जमीन, पाठीशी आकाश आहे. मातीमध्ये पाय रोवून मी सह्याद्री सारखा ताट आहे. जाऊन सांगा त्या वादळांना, तुमच्या आता जरांगे पाटलांशी गाठ आहे. यानंतर मराठ्यांचा बुलंद आवाज, आपल्या सर्वांचा आधारवड, दादांसाठी जोरदार टाळ्यांचा गजर. पाटील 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 सर्व बाजूंनी. वानखेडे स्टेडियमचा रेकॉर्ड मोडायचा आहे. पाटील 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 पाटील.
यानंतर मी मराठ्यांचा संघर्ष योद्धा, आपल्या सर्वांचा आधारवड, आपल्या सर्वांची बुलंद तोप, आपल्या सर्वांचा जीव की प्राण, आपल्या सर्वांचं हृदय, आपल्या सर्वांचं काळीज मनोज दादा जरांगे पाटील यांना विनंती करतो, या विराट मराठा आरक्षण जनजागृती आणि शांतता रॅलीला आपण संबोधित करावं. जिल्हा परिषदेवर लोक बसलेले आहेत, सगळ्या बाजूनी जोरदार टाळ्यांचा गजर. आदरणीय दादा.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवराय, माझ्या बीड जिल्ह्यातील जमलेल्या तमाम मराठा बांधवांना माझा मानाचा जय शिवराय. आज शब्द सुचनात बोलायला. वा, माझ्या बीड जिल्ह्यातल्या मराठ्यांनी नाव काढलं. मराठ्यांचा झेंडा तुम्ही विश्वावर फडकवला, त्याबद्दल तुमच्या चरणी नतमस्तक होतो. आज मला गर्व वाटतोय, मी मराठा जातीत जन्म घेतला त्याला मला अभिमान आणि गर्व वाटतोय. आज ऊर भरून आलाय, आज छाती सुद्धा फुगली. लेकरावर अन्याय झाल्यावर दंड कसं थोपटून बाहेर मैदानात यावं लागतं हे बीडच्या मराठ्यांनी सगळ्यांना शिकवलं. आता बीड जिल्ह्यातल्या सर्व मराठ्यांच्या चरणी आपण इतक्या विराट रूपाने येऊन सगळ्या रॅल्या जेवढ्या झाल्या तेवढ्यांचा रेकॉर्ड तोडल्याबद्दल तुमच्या चरणी नतमस्तक होतो. आणि महाराष्ट्रातल्या मराठ्यांना बीड जिल्ह्यानं पुन्हा ऊर्जा दिली, पुन्हा बळ दिलं, त्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद आणि कौतुक. बीड जिल्ह्याने हवाच टाईट केली सगळी.
तैट हवा झाली तैट. त्याला म्हणतेत मग बीड जिल्ह्याचा मराठा. गचपणे गुचपणे कसले येडवणे करायचे. नजर पुरत नाही तिथपर्यंत मराठा आहे, तरी अर्धा मराठा विठुरायाच्या पंढरीच्या दर्शनाला गेलेला आहे. 20% मराठा शेतीचे काम आहेत, कारण शेतीवर आमचं आयुष्य चालतं, शेतीवर आम्ही जगतो म्हणून शेतात कामाला आहे. पुरेचे पुरे जर झाडून पुसून बाहेर जर निघाले, इकडं 50 किलोमीटर आणि इकडं 100 किलोमीटर पॅक. ती वेळ फक्त सरकारनं मराठ्यावर आणू नये एवढीच विनंती. आज या बीड जिल्ह्यातल्या मराठ्यांच्या साक्षीनं देवेंद्र फडणवीस साहेब आणि शिंदे साहेबांना जाहीरपणानं आव्हान करून सांगतोय, आमचं मराठ्यांचं ओबीसीतून असलेलं आरक्षण, हा मराठ्यांचा आक्रोश बघा. इतक्या उन्हात सकाळच्या 11 वाजल्यापासून आतापर्यंत माझा मराठा समाज रस्त्यावरती चालतोय. आक्रोशाकडे बघा, अंगाची लाई लाई होती, प्रचंड उकाडा असल्यामुळं शरीराला त्रास होतोय, पण लेकराच्या न्यायापायी माझा मराठा कसलाच विचार करायला तयार नाही. आणि बीड जिल्ह्यातला सगळाची सगळा मराठा ताकदीनं एकवटला, याकडे सरकारनं लक्ष द्या. सुरुवातीलाच माझ्या बीड जिल्ह्यातल्या सगळ्या मराठ्यांना विनंती करून सांगतोय, लोकांना जातीवाद केला पण आपल्याला जातीवाद होऊ द्यायचा नाही आणि या राज्यात शांतता ठेवायची म्हणून शांतता रॅली आहे. माझी तुम्हाला हात जोडून विनंती, एक मुलगा म्हणून सांगतो, या राज्यात आणि या जिल्ह्यात आपल्याला शांतता ठेवायची, शांतता ठेवा. मराठ्यांनी आणि ओबीसींनी एकमेकाच्या अंगावर जायचं नाही, शांतता ठेवायची. ए खाली बसा, खाली बसा, थांबा थोडं. अरे यार बसा ना मग, तुम्ही तरी कम बसा ना तरी, उभं राहायचं लांब आहे आणखीन.
आणि इतक्याला तिकीट दिल्यावर कसं व्हायचं? बस खाली. मागच्याला बी दिसून द्या, हवा येते, बाकीच्याचा विचार करायचा आपण. ए पोरा बसा खाली. मला महत्वाचा विषय सांगायला मी या बीडच्या पवित्र भूमीत आलेलो आहे. आरडा ओरडा करून तुम्हाला काही माहीत होणार नाही आपलं सरकारचं काय चाललंय. या बीड जिल्ह्याच्या पवित्र भूमीत घराघरातला मराठा समाज एकवटला आहे. शांत चित्तानं फक्त 20च मिनिटं आपल्याला ऐकायचं. सकाळपासून मराठा समाज उपाशी आहे, पाण्याविना आहे. इथं लेकराच्या न्यायासाठी आपण आलेलो आहे, ते ऐकायसाठी आलोत, नुसता गोंधळ घालायसाठी आपण आलेलो नाही. जसं आपण शांततेत आलोत.